तुकाराम आदेश श्री मुक्ताबाई की जय, तुकाराम महाराज की जय, संत महाराज की जय, श्री गुरुदेव
तुकाराम पूर्व महाराज की
ओम नारायणं
अनंतस्याम
सप्तदीपाचमेति.
अध्याय दुसरा, श्लोक संख्या एकवीस. या एकविसाव्या श्लोकाची अवतरणिका आपल्याला आता बघायची आहे. य एनं वेत्ति हन्तारम् इति अनेन मन्त्रेण हननक्रियायाः कर्ता कर्म च न भवति इति प्रतिज्ञाय न जायते अते इति अनेन अविक्रियत्वे हेतुम् उक्त्वा प्रतिज्ञातार्थम् उपसंहरति. किती गोड अर्थ, लक्ष द्या, मन लावून लक्ष द्या बरोबर. य एनम वेत्ति हंतारम, बरोबर. किती नंबरचा श्लोक आहे हा? अठरा.
वीस
य एनम वेत्ति हंतारम, काहीतरी आपलं हाणून फेकायचं फक्त बस.
एकोणीस नंबर.
एकोणीस नंबर. य एनम वेत्ति हंतारम अनेन मंत्रेण हनन क्रिया कर्ता कर्म च न भवति. हा, तर हनन क्रियेचा कर्ता आणि हनन क्रियेचा कर्म दोन्हीही आत्मा नाही, बरोबर. हनन क्रियेचा कर्ता नाही म्हणजे हा कोणाला मारत, आणि हनन क्रियेचा हा कर्म नाही म्हणजे हा मरत नाही, म्हणजे काय रे?
नाही. हा मरत नाही. हा कोणाकडून मरत नाही.
बरोबर. तेव्हा कोणीकडून म्हणलं म्हणजे कर्ता दाखवला तेव्हाच कर्म सिद्ध होईल ना. हा हनन क्रियेचा कर्ताही नाही आणि हनन क्रियेचं कर्मही नाही.
ब्रह्म.
हे एकोणविसाव्या श्लोकात त्या मंत्रामध्ये सांगितलं, बरोबर. कर्मच न भवती इति प्रतिज्ञाय, अशी सांगण्याची प्रतिज्ञा करून न जायते इति अनेन अविक्रियत्वे हेतुम उक्त्वा, न जायते म्रियते या मंत्राच्या द्वारा हा षडभाव विकार रहित आहे हे दाखवलं, बरोबर. अनेन अविक्रियत्वे हेतुम उक्त्वा, कळतंय का? अविक्रियत्वे अविकारी असण्यामध्ये हेतू सांगून, परमात्मा अविकारी आहे यामध्ये हेतू सांगितले, बरोबर.
म्हणून
हा न मरणारा आहे याला हेतू काय? नित्य. हा न जन्मणारा आहे याला हेतू काय? अज, बरोबर आहे ना. हा वर्धते विकार रहित आहे यासाठी हेतू काय? पुराण. असे हेतू दिले. अविक्रियत्वे हेतू उक्त्वा या मंत्रामध्ये हा अविकारी असण्यामध्ये हेतू सांगून आता प्रतिज्ञातार्थम उपसंहरती, ज्या विषयाची सांगण्यासाठी प्रतिज्ञा केली त्याचा आता काय करतात? उपसंहार, म्हणजे शेवट करतात.
शेवट
म्हणजे काय करतात?
शेवट.
शेवट. चला, वेदा विनाशिनम नित्यम य एनमजमव्ययम कथम. भाऊ या श्लोकाची संथा देणार. तुम्हाला काय वाच पाठच आहे श्लोक, तर संथेचा काय विषय. कथम सपुरुष पार्थ कम घातयति हंति कम. हा पदच्छेद. वेद अविनाशिनम नित्यम य एनम अजम अव्ययम कथम स पुरुष पार्थ कम घातयति हंति कम. काय आलं रे तुम्हाला
पुढं पुढे लवकर.
बापू? बरोबर का खोड्या करतो.
जागा होती लोटून दिली.
हा, तर अन्वय करा आता. य एनम अविनाशिनम नित्यम अजम अव्ययम वेद वेद पार्थ सपुरुषः कथम कम घातयति कम हंति. अर्थ बघा. ए वैष्णव, ते पारायणाला बसवते पोरं. य जो एनम काय ग देवी, काय विचार की त्यांना कोण आल्यावर काय म्हणजे इतक्या लवकर झालंय सुरू,
कोण आलं बाबा?
इतक्या लवकर दोन की हरिपाठात पारायण झालं का?
मी इथे बसली होती.
हा, कधीच संपलं पण.
विश्व झाल्यापासून झालं.
कोण आता?
य जो एनम, एनम म्हणजे रे सगळ्या गोष्टी नीट ऐका बरं. एनम म्हणजे काय? दोन श्लोकात वर्णिलेला, मागच्या दोन मंत्रामध्ये ज्याचं वर्णन केलं, एनम त्याला, त्या आत्म्याला, दोन श्लोकात वर्णिलेल्या आत्म्याला. हे बघू ना मोबाईल एक मिनिट, तुझा मोबाईल.
मला गुतलं कसं तुला बंद केलं ना. य एनम अविनाशिनम नित्यम, हा य जे जो या आत्म्याला अविनाशी नाशरहित आणि नित्य अजून अज अजून अव्यय, पुढे अर्थ कळतील यांच्या. अव्यय वेद, वेद जाणतो, जाणतो. जो या आत्म्याला अविनाशी नित्य अज आणि अव्यय असा जाणतो. पार्थ अर्जुना स पुरुष, तो पुरुष कथम घातयति, कथम कम घातयति, कसं काय बरं कोणाला मारवितो. घातयति हे बघा रे प्रयोजक रूप आहे, प्रयोजक रूप आहे आला ना, घातयति मारवितो. प्रयोजक हा शब्द नाही ठेवा, मोठ्यांचा असते कौमुदीत प्रेरणार्थक असा काही शब्द आहे ना वाटते. कोणतं रूप कोणता शब्द वापरायचा? प्रयोजक. कथम घातयति असं जो जाणतो की नाही, असा जो कोणी जाणणारा पुरुष आहे तो पुरुष कथम कम घातयति कसं काय कोणाला मारवेल, कम हंती आणि कसं काय कोणाला मारेल, म्हणजे स्वतःही कोणाला मारत नाही आणि कोणाला मारूनही घेत. कळालं काय माऊली महाराज? मागच्या ओळ्या क्लिअर केल्या का दादाने? ओके आहे ना आता? किती चुकल्या होत्या? तीन चुकल्या का? ठीक आहे. आणि मी सांगितलं तसंच केलं ना. वेद विजा नाम विजानाति अविनाशिनम नाम अंत्यभाव विकार रहितम नित्यम नाम विपरिणाम रहितम यो वेद इति संबंध एनम नाम पूर्वेन मंत्रेण उक्त लक्षणम अजम नाम जन्म रहितम अव्ययम नाम अपक्षय रहितम. अन्वय एनम फिक्की फिक्की शाई लक्षात द्यायची फक्त. एनम यो अविनाशिनम नित्यम अजम अव्ययम वेद. हम्म पेन य जो एनम, यो जो एनम है ना रे, पूर्वेन मंत्रेन, पूर्व मंत्र जो आहे एकोणीस आणि वीस या मंत्राने उक्त सांगितलेलं आहे ना. उक्त म्हणजे काय, इडी लागलेलं रूप आहे नाही, सांगितलेलं अशा स्वरूपाचा जो कोण कोण मग त्याला विशेषण दिले, अविनाशी असणारा, नित्य असणारा. नित्य असणारा म्हणजे काय दिलं की बाबा रोग वगैरे इत्यादी विकारांपासून जी दुर्बलता आणि जी क्षीणता येते त्याने रहित असा नित्य पदाचा अर्थ केलाय. नित्य म्हणजे काय रे, विपरिणाम रहितम. मग विपरिणाम कशानं होते, रोगानच की नाही. चांगला असते म्हणून रोग झाला की डोकं धरून बसतो, काय झाला त्याच्यात विपरिणाम झाला. विपरिणाम म्हणजे काय रे,
बदल.
बदल. विपरिणाम म्हणजे काय, मग रोगाधिकानं विपरिणाम होतो का नाही होत?
बदल.
आधी चांगला असते आणि काही डोकं डोके दुखायला लागलं की बदलून जातो. पुन्हा नुसतं तेवढंच नाही तर क्षय सुद्धा होतो, अपक्षय सुद्धा होतो. पन्नास किलोचा माणूस चाळीस किलोवर येतो, बरोबर. जो आधीच चाळीस किलोचा आहे तो तीस वर येतो समजा.
तीस
तुझं किती आहे वजन रे?
त्रेचाळीस.
त्रेचाळीस. मी माझ्या अंदाजापेक्षा तीन न शिल्लक भरला. वैष्णव तुझं काटा मोड
साठ.
किती?
साठ.
लालू
पासष्ट.
किती?
पासष्ट.
फक्त त्याच्यापेक्षा पाच नाही शिल्लक. ओमा तर अडोतीसचाच असेल. किती आहे? वा, हा आबाचा स्वभाव कुठं पसरीन पाठ. मग मी जरा भाना म्हणजे जाऊ नाही देत जास्त दूर. ते असं जर झालं समजा आता आता पन्नासचं चाळीस वर आबा म्हणले समजा, चाळीसचं तीस वर, मग तुझं वजन किती आहे रे? तुझं म्हणलं त्रेचाळीस. अरे बा खात जाय ना काही बाबा. अरे आमची आजी, आम आबाचं सांग, आमची आजी आम्हाला मी पंढरपूरला येत जाऊ की नाही तर दोन डबे भरून तूप देत जाय. असं तूप असे अर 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 घम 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 घम. डबा उघडला मी ना वरच्या मजल्यात. आबाज आवाज सांग ना, अतिशयोक्ती अलंकाराचा महापूर म्हणजे आमच्या आबा. मी तुम्हाला अतिशयोक्तीचा पूरबीर नाही बरं बापा.
महापूर म्हणजे असे तुमच्या मायासारखे छोटे मोठे माणसं त्यात भुक्कून वाहून जात, कळतही नव्हतं कोणी इतकं कसं काय बाबा फेकून राहिले. मी जर समजा वरच्या मजल्यात तुपाचा डबा उघडला हा, तर खालच्या मजल्यात हरिभाऊ म्हणजे लढे बाबा होते, भागवतावर खूप प्रभुत्व होते. हे हिंगणा आहे की नाही इथं मानेगावच्या मागं, तिथले एक पंढरीनाथ महाराज होते, त्यांचं अखिल संत वाङ्मय पाठ होतं. गाथा पाठ, भागवत पाठ, सगळे गाथे पाठ, नाथ महाराजचं पाठ, नामदेव महाराजचं पाठ, तुकाराम महाराजचं पाठ, असे मग त्याचे शिष्य होते. म्हणजे हे पंढरीनाथ बाबा आबांना गुरुसारखे आणि हरिभावाचे ते मित्रासारखे. वर डबा उघडला की खाली पंढरीनाथ महाराजले वाच जाये, ते म्हणत की का काऊ महाराज तुम्ही ना तूप आणलं काय, असे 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 तूप होते. आता जे काय तूप आहेत काय, आता तो तो गोळी नाही का तो गंगू गंगाराम नाही का तो त्या बळव्या घरा आहे तुकून, आपण लक्षात नाही आलं. अबे ते चौक नाही, आपण ते कलत नाही ते येशीतून तो दगड शेंदूर लावेल हरदास वेश, पण तिथून असं गेलं त्या तो डेबरा महाराज ते कोपऱ्या, हा मग त्याच्या दारून जायचं, उजव्या बाजूनं कालायचं, डाव्या बाजूनं कालायचं, आणि लगे एकदम असं तसं सांगतो बरोबर मी, शपथ जसं तसंच आहे. आणि डाव्या बाजूनं त्याची डेअरी आहे, म्हशी आहेत त्यांना दाखवायला बांधेल, कुठून बकरीचं आणते, कुत्रीचं दूध आणते, असं आहे ते सगळं एकदम म्हणजे असं सगळं की पण माई माय देत झाले काय चाळीस किलो वजन आहे म्हणतो. परत असं नाही माय म्हणणं की तू बस का बस असं पुंडलिक वरदा बाकी उद्या बघू. तू कसं वाजून राहायला लागते बाबा, तुझा आवाजही पुढचा गेला ना आता, याची अतिशयोक्ती तुलाच वर गेली. हो रे काय गड्या हे सगळे वातावरण गेलं. हा कुठून निघाला होता रे आपला विषय? आता जो या आत्म्याला अविनाशी आणि नित्य तसेच अज आणि अव्यय, बरोबर. तर नित्यचा अर्थ जे हिंदीत दिसते ना, रोगादी जनित दुर्बलता वगैरे, तर ते ध्यान घ्या. ते हिंदी लिहिणारा काही सामान्य माणूस नसते ना, याच्यावर भाष्य करणारा मराठी करणारा काय असामान्य व्यक्ती असतात. तर विपरिणाम मग आपण लावून घ्यायचं ते की बा जसं एखादा रोग झाला की विपरिणाम होतो की नाही, कसंही असू शकेल, तो अपक्षीय रूपाचा म्हणजे आपल्याला घटवणाराही असू शकते. तर कधी कधी हत्ती नावाचा जर रोग झाला तर तो गुणवत्ता वाढवतो, मला एकदम जाड करतो. काही रोग असे टीबी सारखा रोग तुमचं खाणं कमी कमी करते. आणि तेच जर भस्म्या नावाचा रोग झाला तर पाच भाकरी खाऊन म्हणते आम्हाला कोणी खायलाच देत नाही, दहा दहा भाकरी बसला तर खातच राहणार, त्याला भस्म्या रोग म्हणतात. कोणता रोग म्हणतात? भस्म्या. त्यानं गुण वाढवले. तर तेच मग जन रोगादी जनित दुर्बलता क्षीणता असं जे आहे हे नित्यपदाने घ्यायची, बरोबर.
तर याने हा रहित आहे म्हणजे नित्य. याने हा रहित आहे म्हणजे काय?
विद्या
असा हा, कारण अशाला वेद जो जाणतो, यो आहे ना, आणि त्याचं क्रियापद वेद आहे, करताय की नाही? यो जाणतो. कथम नाम केन प्रकारेण स विद्वान पुरुषः अधिकृतः हंति नाम हनन क्रियाया हनन क्रियां करोति, कथम वा घातयति नाम हंतारम प्रयोजयति. बरं, प्रयोजक रूप शब्द आला, हंतारम प्रयोजयति. ए दादा, दादाला पाठ ऐकू दे ना. हा अन्वय. स अधिकृतः पुरुषः, स अधिकृतः पुरुषः कथम हंती झाला. स, स म्हणजे तो, तो म्हणजे कोण रे? ढोरे मागचा तो काय रे? नाही, तो म्हणजे कोण? विद्वान.
विद्वान
स विद्वान असा जो, कारण जो या आत्म्याला अशा रूपाने जाणतो पोरो की हा नित्य आहे, अज आहे, अविनाशी आहे, तो विद्वानच झाला की तो सामान्य राहिला का? स तो विद्वान अधिकृत पुरुष, जो अधिकारी पुरुष आहे असा तो कथम हंती, कसं काय तो मारेल बरं कोणाला?
विद्वान
तसेच कथम घातयती, हनन क्रिया हा करोती म्हणजे हंती, तो करता, तो मारतो. पण घातयती म्हणजे काय? हंतारम प्रयोजयती, मारणाऱ्याला प्रयुक्त करतो, त्याला म्हणतात घात येते. म्हणजेच मग घातयती हे हन धातूच कोणतं रूप झालं?
प्रयोजक
प्रयोजक रूप झालं. वा, हुशार झाला का माऊली? हुशार नाही का तू? न कथंचित कंचित हंती, न कथंचित कंचित घातयति, उभयत्र आक्षेपः एव अर्थ प्रश्नार्था संभवात. बघा रे किती गोळ अर्थ केला. न कथंचित कंचित हंती, है ना रे, कोणालाच कधीच मारत नाही. न कथंचित कंचित घातयति, कोणालाच कधीच कोण्याच प्रकारे मारवितही नाही. न कथंचित कंचित घातयति, कोणाला मारत नाही आणि कोणा आणि कोणाला मारवून सुद्धा घेत नाही.
घेत नाही.
अं, उभयत्र, उभयत्र म्हणजे पूर्व कथम आहे की नाही, कम कम दोन दोन शब्द आहे की नाही, कम कम. श्लोकामध्ये कम कम दोन पद दिसले का बघा. कथम स पुरुष पार्थ कम घातयति हंती कम, नाही तर म्हणतात हिंदीत बोलले कम म्हणजे कमी.
तर हा कोणाला मारत नाही आणि कोणाला चालू, बरोबर.
मारून घेत पण नाही.
नाव दिला दोन.
तर हे प्रश्न विचारल्यासारखं वाटते मग हा कोणाला मारतो आणि कोणाला हे करतो, तर इथं हे काही प्रश्नार्थक नाही आहे.
माया पडत होते आम्ही दुसरा राहिलो.
उभयत्र आक्षेप एव, डायरेक्ट अशी सूचना, उल्लेख केला का? प्रश्नार्थ असंभवात, प्रश्न संभवतच नाही ना. एवढं ज्यांना ऐकले मागचे श्लोक तो म्हणेल का हा मारतो का मारवितो, कोणाला मारतो, कमहंती, असा प्रश्न नाही आहे. हा डायरेक्ट आक्षेप जे उल्लेख जे की हा कोणाला हा, हा कोणाला मारेल, अर्थच आहे की हा कोणालाच मारेल.
मारणार
त्यामुळे इथले कम प्रश्नार्थक वगैरे डायरेक्ट उल्लेखार्थक आहे.
नाही.
प्रश्नार्थ असंभवात, एवढी गीता मागची ऐकल्यानंतर प्रश्न संभवेल का हा कोणाला मारतो, का हा कोणाकडून मरतो, का हा कोणाला मारवितो, शक्य आहे का?
नाही.
का प्रश्न अर्थ असंभवात, प्रश्न संभवतच नाही.
असंभव.
त्यामुळे डायरेक्ट आक्षेप म्हणजे उल्लेख आहे तो केलेला. आक्षेप शब्दाचा अर्थ इथं काय करायचा?
उल्लेख.
उल्लेख. हेत्वर्थस्य अविक्रियत्वस्य तुल्यत्वात् विदुषः सर्व कर्म प्रतिषेधे एव प्रकरणार्थः अभिप्रेतः भगवतः. अन्वय. विदुषः सर्व कर्म प्रतिषेधे एव अविक्रियत्वस्य हेत्वर्थस्य तुल्यत्वात् भगवतः प्रकरणार्थः अभिप्रेतः. भगवतः प्रकरणार्थः अभिप्रेतः. लिखितं पश्यतु. विदुषः सर्व कर्म प्रतिषेधे, विद्वान जो व्यक्ती आहे तो काय म्हणतो, सर्व कर्माचा प्रतिषेधे एव अविक्रियत्वस्य हेत्वर्थस्य तुल्यत्वात्. हा आत्मा सर्व प्रकारच्या विकारांनी कर्मांनी रहित आहे हे दाखवण्यासाठीच त्याला अविक्रियत्व सांगून राहिले, बरोबर. जेवढे हेतू आहेत तिथे दिलेले त्या प्रत्येक हेतूचा हाच भाव आहे की हा आत्मा कसा आहे, अविकारी आहे.
अविकारी.
आणि भगवतः प्रकरणार्थ अभिप्रेत, आणि हाच अर्थ भगवंताला या प्रकरणामध्ये अभिप्रेत आहे, याच्या व्यतिरिक्त काही नाही. कळालं? ठीक. हंते तू आक्षेप उदाहरणार्थत्वेन. हंते हेतु म्हणजे सर्व विकार रहितत्व दाखवायचं आहे ना रे. मग हंते तू आक्षेप उदाहरणार्थत्वेन, मग तुम्ही तर हंती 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 जवा तवा हंती हंतीच चालू आहे, मरत नाही मरत नाही मरत नाही, मग ते एकाच विकाराचा निषेध झाला. उदाहरणार्थत्वेन, उदाहरण म्हणून एक आक्षेप एक विकार घेतला आपण, उपलक्षणानं सगळेच घेऊन टाकायचे. उपलक्षणाचं काय लक्षण सांगितलं? उपलक्षण इथं फक्त हंती हंती म्हणून राहिले, पण उपलक्षणानं षडभाव विकार उरलेले सगळेच, शेवटचं एकदम बारकं हरिपाठ, सगळेच्या सगळेच विकार घ्यायचे ना. मग पण उल्लेख तर कोण्या विकाराचा आहे? एक, आणि घ्यायचे मात्र सगळे आहेत. मग ते कसे घेणार तुम्ही? उपलक्षण. उप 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 उप
आई डोकं फिरव. आई आई डोकं फिरव. आई डोकं फिरव.
हा, एकदम सोपं लक्षण लय सांगितलं ना रे. स्वप्रतिपादकत्वे सती स्वेतर प्रतिपादकत्वम उपलक्षणत्वम. स्वप्रतिपादकत्वे सती स्वतःचा उल्लेख तर केलाच केला, आणि स्वइतर प्रतिपादकत्व नाव घेतलं नाही पण इतरांचाही संग्रह होतो, त्याला उपलक्षण. अहो ते चहाचं उदाहरण देत नाही बरं, त्याचं लक्षण हे आहे, स्वप्रतिपादकत्वे सती स्वेतर प्रतिपादकत्वम उपलक्षणत्वम. म्हणून हंती हा जो विकार आहे इथं, तर हा उपलक्षण म्हणून आहे पूर्व. याच्या उपलक्षणाने अं, जायते अस्ति परिणमते वर्धते कोणताही विकार आत्म्याच्या ठिकाणी नाही हे सिद्ध होते. चला, ओम.
बाबा मला.
पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पुंडलिक वरद विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम आणि.